श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी आज तुम्हा सर्वांसाठी एक असा छान, उपयुक्त आणि प्रत्येकाला आवडेल असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्ही स्क्रिप्ट बघून तर वरची लक्षात आलंच असेल की विषय काय आहे, तरी पण मी सांगते. इच्छापूर्ती तोडगे आणि उपाय हा आपला आजचा टॉपिक आहे. तर मित्रांनो, प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या मनातल्या इच्छा, ज्या विश असतात, कुणाच्या बकेट लिस्ट असतात, त्या पूर्ण व्हाव्यात आणि त्या लवकरात लवकर विना अडथळ्याच्या. जे असं असतं की काहीतरी असतं जो आपण उपाय केला आणि तो पटकन आपल्याला पूर्ण होईल असं करायचं असतं. चला तर मग मी असाच एक छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे ज्याने सर्वांनाच त्यांच्या जीवनामध्ये खूप उपयोग या व्हिडिओचा होणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपला आजचा विषय आहे इच्छापूर्ती आणि तोडगे व उपाय. हे छोटे छोटे उपाय मी जे सांगत असते मित्रांनो, ते मीही स्वतः फॉलो करते आणि नंतरच तुम्हाला शेअर करते. ज्यामधून मला फायदा होतो तेच उपाय मी तुम्हाला शेअर करत असते. तर निसंकोचपणे आणि श्रद्धेने तुम्ही हे उपाय करायचे आहेत. आणि कुठलाही उपाय केला की लगेच त्याचं फळ भेटत नाही, पण ते होतात लवकरात कामे. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवून हे जे आहेत उपाय ते करायचे आहेत. चला तर मी सांगते आज की तुमची जी इच्छा आहे, कोणाची इच्छा असते मला नवीन घर घ्यायचं आहे, कोणाची इच्छा असते मला चांगला जॉब पाहिजे, कोणाची इच्छा असते माझी मुलं चांगली शिकली पाहिजेत, कोणाची इच्छा असते मला गाडी घ्यायची आहे. असे प्रत्येकाचे वेगवेगळे वेगवेगळे स्वप्न आणि इच्छा असतात. त्या काही छोट्याशा कारणामुळे राहिलेल्या असतात. तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुमच्या त्या इच्छा छोट्या छोट्या कशा पूर्ण करायच्या आणि कुठले हे उपाय आहेत ते मी चला सांगते मग तुम्हाला. मैत्रिणींनो बघा, हे उपाय सलग एक दिवस करावे, जास्तीत जास्त कायमस्वरूपी देखील करू शकता. मी जे तुम्हाला आता उपाय सांगणार आहे आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की स्क्रिप्टच्या व्यतिरिक्त जी माहिती आहे, जी खरी 100% काम करणारा उपाय आहे, तो मी नक्कीच माझ्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करते. तेव्हा तुम्ही स्क्रिप्टच्या व्यतिरिक्तही खोलवर मी जी माहिती सांगत असते त्याकडे लक्ष द्यावं, ही माझी नम्र विनंती. आणि व्हिडिओ पूर्ण बघा की तुम्हाला याचा कसा फायदा करून घेता येईल हे मी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगत असते. चला तर मग मी व्हिडिओला सुरुवात करते मित्रांनो. आपली एखादी गुप्त इच्छा, आपली एखादी गुप्त इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपल्या उशीखाली मोरपंख ठेवून झोपावे. कुंडलीत शुक्रग्रह कमजोर असेल तर हा उपाय शुक्रवारपासून करावा. मित्रांनो, मी पुन्हा एकदा हा उपाय सांगते. आपली एखादी गुप्त इच्छा आणि तुमची जी विश असते ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला उशीखाली तुमच्या मोरपंख जो ओरिजिनल पंखातून गळालेला असतो मोराच्या, तो असेल तर 100% फायदा होतो. तो तुम्हाला उशीखाली ठेवून झोपायचा आहे आणि अशाने काय होईल, तुमचा शुक्रग्रह हा मजबूत होईल. तो कमजोर असल्यामुळे थोडासा अडथळा येतो आपली कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर उपाय दुसरा आहे मित्रांनो, तांब्याचा किंवा चांदीचा शिक्का नाणे उशीखाली ठेवून झोपल्याने आर्थिक स्थितीत त्वरित सुधारणा होते. हा उपाय बुधवारपासून सुरू करावा. बघा मित्रांनो, तांब्याचा किंवा चांदीचा, आता तांब्याचा शिक्का नाणे तर मिळणं थोडं मुश्किल आहे, पण चांदीचं मिळू शकतं. आपल्या प्रत्येकाच्या घरी काही ना काही चांदीचं कॉईन असतं, ते तुम्ही चांदीचं नाणं उशीखाली ठेवून झोपलात तर तुमची आर्थिक स्थिती ही खूप मजबूत होणार आहे आणि त्वरित सुधारणार आहे. हा उपाय तुम्हाला करायचा आहे, पण तो बुधवारपासून करायचा आहे. म्हणजे तुम्ही बुधवारपासून स्टार्ट करू शकता तुमच्या उशाखाली चांदीचं नाणं ठेवून झोपायला. मित्रांनो, नंतरचा एक उपाय आहे, कापूर उशीखाली ठेवून झोपल्याने राहू ग्रह शांत होतो व विवादास्पद घटनामधून सुटका होते. आता बघा मित्रांनो, विवादास्पद घटनामधून सुटका होते. विवादास्पद घटना म्हणजे विनाकारण जे वाद होतात, मतभेद होतात घरामध्ये किंवा मित्रमंडळींमध्ये, जॉबच्या ठिकाणी, ऑफिसमध्ये, ते टाळता येऊ शकतात आपल्याला या उपायाने. आपला राहुग्रह शांत होईल. त्यासाठी आपल्याला झोपताना उशीखाली कापूर ठेवून झोपायचं आहे. कुठल्या वस्तू उशीखाली ठेवल्याने काय फायदा होतो हा या व्हिडिओतून मी तुम्हाला महत्त्वाचा भाग सांगत आहे. नंतरचा उपाय आहे मित्रांनो, पिंपळाचे पान उशीखाली ठेवून झोपल्याने शनिग्रह सकारात्मक प्रभाव देतो, भाग्याची साथ मिळते. हा उपाय शनिवारपासून सुरू करावा. मित्रांनो, पिंपळाचे पान उशीखाली ठेवून झोपल्याने शनिग्रह हा शांत होतो आणि शनिग्रह शांत झाल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, शनिदेव जितके प्रसन्न होतात त्याला राजा म्हणून सोडतात. तर सगळं काही सकारात्मक होतं, भाग्य उजळतं, भाग्याची साथ मिळते. तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
नंतरचा उपाय आहे मित्रांनो, गुलाबाच्या पाकळ्या उशीखाली ठेवून झोपल्याने शुक्रग्रह मजबूत होतो व आकर्षण शक्ती वाढते, प्रेमसंबंध वाढतात. तर शुक्रग्रहाबद्दल मी आणखीन एक सांगू इच्छिते मित्रांनो, जो माझा पर्सनली अनुभव आहे. जेव्हा शुक्रग्रह मजबूत होतो तेव्हा आपली लाईफ ही लक्झरी होऊन जाते, खूप छान लाईफमध्ये चेंजेस येतात. तर तुम्हाला शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी खूप छान छान टिप्स आहेत ज्या मी अनुभवलेल्या आहेत, त्यात तुम्हा सर्वांसोबत शेअर करायला मला नक्की आवडेल. ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल मित्रांनो. जोही शुक्रग्रहावरती मी व्हिडिओ बनवेल त्याच्यामध्ये खास टिप्स आणि खूप उपाय असतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.